आपल्या सगळ्यांचे पूर्वज आफ्रिकन आहेत. जगातल्या पहिल्या मानवाचा जन्म आफ्रिकेत झाला होता. तिथून हळूहळू उत्क्रांती होत मानव आशिया आणि युरोप खंडात पोहोचला. हा मानव म्हणजे आजचे homo sapiens. इतक्या वर्षांपासून आपल्याला हाच इतिहास शिकवला जातो. याला जगभरात मान्यताही आहे. पण आता या इतिहासाला चॅलेंज देणारी एक घटना घडली आहे. नुकतंच शास्त्रज्ञांनी एक शोध लावला. या शोधामुळं मानवी उत्क्रांतीची संपूर्ण टाईमलाईनच बदलली आहे. पहिल्या माणसाचा जन्म आफ्रिकेत नाही तर आशिया खंडात झाला होता, अशी थेअरी या शोधामुळे समोर येते. शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार आपण सध्या विचार करतो त्यापेक्षा कित्येक वर्ष आधीपासून मानव पृथ्वीवर राहत होता. या शोधामुळे मानवी इतिहास पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. पण हा शोध नेमका काय आहे? पहिल्या माणसाचा जन्म आफ्रिका नाही तर आशिया खंडात झाला असल्याचं का बोललं जात आहे? यामुळे मानवी इतिहास बदलण्याची शक्यता कशी आहे? सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मध्य चीनमधला हुबेई प्रांत. या प्रांतात 1990 साली शास्त्रज्ञांना एक अत्यंत प्राचीन मानवी कवटी सापडली होती. सुरुवातीला ही कवटी होमो इरेक्टस नावाच्या प्राचीन मानवी प्रजातीची असल्याचं मानलं गेलं. होमो इरेक्टस म्हणजे नामशेष झालेली मानवाची एक प्रजाती. आगीचा वापर करणारे हे पहिले मानव होते. ते आफ्रिका खंडातून आशिया आणि युरोपात आले होते. ही कवटी होमो इरेक्टसची आहे असं मानलं गेलं, कारण कवटी 10 लाख वर्ष जुनी होती आणि 10 लाख वर्षांपूर्वी पृथ्वीवर फक्त होमो इरेक्टस राहायचे. होमो इरेक्टसची नंतर उत्क्रांती झाली. 6 लाख वर्षांपूर्वी ते दोन गटात विभागले गेले. एक गट निएंडरथल्स बनला आणि दुसरा homo sapiens बनला. कालांतरानं निएंडरथल्स ही नामशेष झाले आणि पृथ्वीवर फक्त एकच मानवी प्रजाती उरली. ही प्रजाती म्हणजे आजचे homo sapiens. पण आता चीनमध्ये जो शोध लागलाय त्यामुळे उत्क्रांतीची पूर्ण टाईमलाईनच बदलली आहे. आता हा शोध काय आहे ते पाहू. शास्त्रज्ञांना 1990 साली चीनमध्ये ही प्राचीन कवटी सापडली होती. त्यावेळी ही कवटी अत्यंत खराब अवस्थेत होती. शास्त्रज्ञांनी कम्प्युटर स्कॅनिंग आणि डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करून या कवटीचा खरा आकार पुन्हा तयार केला. कवटी जेव्हा सापडली त्यावेळी कवटीचं डोकं रुंद आणि जबडा होमो इरेक्टस सारखा होता. शास्त्रज्ञांना वाटलं की हे होमो इरेक्टसचे पूर्वज आहेत. शास्त्रज्ञांनी त्याला युनशियंग 2 असं नाव दिलं. पण आता या कवटीवर केलेल्या ॲडव्हान्स रिसर्च नंतर हे समोर आलंय की ही कवटी होमो इरेक्टसची नाही तर दुसऱ्याच मानवी प्रजातीची आहे. ही प्रजाती म्हणजे होमोलॉंगी. होमोलॉंगी ही निएंडरथल्स आणि homo sapiens यांच्याप्रमाणेच एक मानवी प्रजाती आहे. याला ड्रॅगन मॅन असंही म्हणतात. जेनेटिक पुरावे सांगतात की होमोलॉंगी हे निएंडरथल्स आणि homo sapiens यांच्यासोबतच राहायचे. यावरून शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की जर होमोलॉंगी 10 लाख वर्षांपूर्वी पृथ्वीवर राहत होते तर त्याचवेळी निएंडरथल्स आणि homo sapiens यांचं सुद्धा अस्तित्व असण्याची शक्यता आहे. म्हणजेच homo sapiens 6 लाख वर्षांपूर्वी होमो इरेक्टस पासून वेगळे झाले ही थेअरी खोटी ठरते. त्यामुळे homo sapiens त्यापूर्वीही पृथ्वीवर अस्तित्वात असू शकतात असं आता शास्त्रज्ञ म्हणतात. हा रिसर्च सप्टेंबर महिन्यात सायन्स या जगप्रसिद्ध मासिकात पब्लिश करण्यात आला होता. या रिसर्च टीममध्ये चीनच्या एका युनिव्हर्सिटीच्या आणि ब्रिटनमधल्या नॅचरल हिस्ट्री म्युझियमच्या शास्त्रज्ञांचा समावेश होता.
नॅचरल हिस्ट्री म्युझियमचे प्रोफेसर chris stringer या रिसर्च टीमला लीड करत होते. या रिसर्चबद्दल बोलताना ते म्हणाले की आता मानवी उत्क्रांतीचा काळ 5 लाख वर्ष मागे गेलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार पृथ्वीवर होमोसेपियन्सचं अस्तित्व 10 लाख वर्षांपूर्वीही असू शकतं, फक्त आपल्याला अजून त्यांचे जीवाश्म सापडलेले नाहीत. आता 10 लाख वर्षांपूर्वी होमोसेपियन्स आशिया खंडात असू शकतात या शक्यतेमुळं पहिले होमोसेपियन्स आफ्रिका खंडातून आले या थेअरीवरही प्रश्न उपस्थित झालेत, ज्यामुळं हा शोध इतिहास बदलणारा ठरू शकतो असं बोललं जातंय. आफ्रिकेत सुरुवातीच्या होमोसेपियन्सचे सर्वात जुने पुरावे 3 लाख वर्षांपूर्वीचे आहेत. त्यामुळे होमोसेपियन्स 10 लाख वर्षांपूर्वी आशिया खंडात राहत होते असा विचार करणं मोठी गोष्ट आहे. पण याबाबत शास्त्रज्ञ अजूनही खात्रीलायक काहीच सांगू शकत नाही, कारण आफ्रिका आणि युरोपमध्येही 10 लाख वर्षांपूर्वीचे मानवी जीवाश्म सापडलेत. त्यांच्यावर सध्या रिसर्च सुरू आहे. हा रिसर्च पूर्ण झाल्यानंतर यात आणखी अनेक धक्कादायक शोध लागू शकतात असं बोललं जातंय. आता या नव्या शोधामुळे मानवी इतिहासाची टाइमलाईन मात्र पूर्णपणे बदलली. आतापर्यंत मानलं जायचं की आपले पूर्वज 6 लाख वर्षांपूर्वी होमोसेपियन्स, निएंडरथल्स, homo longi अशा वेगवेगळ्या प्रजातींमध्ये विभागले गेले होते. पण आता तो काळ कमीत कमी 10 लाख वर्षांपर्यंत मागे गेला. म्हणजेच या तिन्ही प्रजाती पृथ्वीवर आपण सध्या विचार करतो त्यापेक्षा जास्त काळापासून एकत्र राहत आहेत. या दरम्यान या प्रजातींनी परस्पर संबंधातून एकमेकांशी प्रजनन केल्याचीही शक्यता आहे. या शोधाचा आणखी एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे यामुळे 8 लाख ते 1 लाख वर्षादरम्यानची जी जीवाश्म सापडली आहेत, ज्यांचं क्लासिफिकेशन शास्त्रज्ञ आतापर्यंत योग्यपणे करू शकले नाहीयेत, ते क्लासिफिकेशन करायलाही मदत होऊ शकते. होमोसेपियन्स, homo longi आणि निएंडरथल्स हे तिन्ही 10 लाख वर्षांपूर्वी एकाच वेळी अस्तित्वात होते. या थेरीमुळे ही समस्या मोठ्या प्रमाणात सुटू शकते. शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार मानवी उत्क्रांती ही एका झाडासारखी आहे. या झाडाला अनेक फांद्या होत्या, पण या झाडाच्या 3 प्रमुख फांद्या एकमेकांशी जास्त जोडल्या गेल्या होत्या. या 3 फांद्या म्हणजे होमोसेपियन्स, homo longi आणि निएंडरथल्स. या तिन्ही प्रजाती 10 लाख वर्ष एकत्र राहिल्याची शक्यता आहे. या दरम्यान त्यांच्यात परस्पर संबंधातून प्रजनन झालं असल्याचीही शक्यता आहे. हे सगळंच आश्चर्यकारक असल्याचं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. एकूणच काय तर चीनमध्ये सापडलेल्या या 10 लाख वर्ष जुन्या मानवी कवटीमुळे इतिहासाला वेगळं वळण मिळालंय. या शोधामुळे मानवी उत्क्रांतीची टाइमलाईन बदलली आहे. यामुळे आता मानवी इतिहास पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. पहिल्या माणसाचा जन्म आफ्रिकेत नाही तर आशिया खंडात झाला अशा दाव्यालाही यामुळे जोर मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? पहिल्या माणसाचा जन्म कुठे झाला असावा? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.